आज मी मेथीचा पराठा करून दाखवणार आहे. तर ही मी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ आता धुवून घेते आणि कापून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता अशी बारीक मेथी चिरून घेतलेली आहे मी. आज आपण मेथीचा पराठा करणार आहोत. त्यासाठी ही मेथी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. आता गव्हाचं पीठ घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये आपण 2 चमचा बेसन घालणार आहोत. बेसनचं पीठ, बेसनच्या पिठामुळे आपले पराठे ना खस्ता आणि खुसखुशीत होणार. ते अर्धा चमचा चिली फ्लेक्स, हळद, 1 चमचा धने जिरे पावडर, हे अर्धा चमचा तीळ आणि ओवा. चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. आणि हा एक मी बटाटा घेतलेला आहे खिसून, शिजवलेला बटाटा आहे. हा एक छोटा बटाटा घेतलेला आहे खिसून, तो घालायचा. म्हणजे पराठ्याला एक मौसूदपणा येतो बटाट्यामुळे आणि खायलाही असे चांगले लागतात चविष्ट. आणि 1-2 चमचे तेल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी लगेच घालायचं नाही. हे मेथी आपण धुवून स्वच्छ घेतलेली आहे, मेथीला पाणी सुटतं, मीठ घातलेलं आहे. आधी हे मेथीमध्येच आपण मळून घ्यायचं पीठ. जर लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा. थोडंसं पाणी लागेल, थोडंसं पाणी घालूया. आपलं पीठ मळून झालेलं आहे. एक 10 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया. तर मिरची घालायची राहिली होती, विसरली होती, ती मी घालते जरा. चिली फ्लेक्स घातलं होतं पण तेवढ्याने काय तिखट जरा होणार नाही, म्हणून जरा मिरची, आलं, लसूण हे वाटून घेतलेलं आहे मी, ते घालत आहे. आता हे पुन्हा जरा मिक्स करते आणि मग आपण लाटून घेऊया. तेलाचा हात थोडा घ्यायचा आणि पुन्हा जरा मळून घेऊया. जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे. 4 गोळे केले, 4 पराठे करणार आहे. पराठा हा थोडासा जाडसरच असतो, त्यामुळे मोठे मोठे गोळे केलेले आहेत. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही.
पीठ लावायचं आणि काय करायचं, असं थोडीशी लाटून घ्यायची आणि याच्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं, असं थोडंसं पीठ आणि थोडंसं तेल घालायचं आणि आपण हे मोदक करतो ना तसं ते बंद करायची पोळी. हे असं असा पूर्ण गोळा करायचा. असे सरळ जर लाटले तरी चालतात आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचा, जास्त लहान नाही जास्त मोठा नाही. मेथी घेताना मेथीची पानच घ्यायची फक्त, देठ घ्यायचा नाही, कारण देठ जरा कडवटपणा असतो देठामध्ये. हे बघा आपला पराठा तयार आहे. जर चिरा जात असल्या तर तुम्ही झाकण किंवा डबा असेल त्यांनी कट करून घेऊ शकता. हे बघा आता आपण भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे, थोडंसं आपण तेल घालूया सुरुवातीला. मी तूप घालते, तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलावर पण भाजू शकता. दोन्ही साईडनी खरपूस भाजायचा, मीडियम गॅस ठेवायचा म्हणजे खरपूस भाजला जातो. ती मस्त दिसते बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा आपलं भाजून झालेला आहे आता पराठा, किती मस्त दिसतोय, कडक आणि खुसखुशीत झालेला आहे. असा गरम गरमच हा दही किंवा लोणचं याच्याबरोबर खायला घ्यायचा.